नमस्कार, मी डॉक्टर वंदना आबणे. आज जाणून घेऊयात आपण डोळ्यांची पूर्ण तपासणी म्हणजे काय. जनरली नंबर चेक केला, चष्म्याचा नंबर चेक केला म्हणजे डोळ्यांची तपासणी झाली असा आपला समज असतो, पण असं नाही आहे. आपल्या डोळ्यांची तपासणी म्हणजे आपल्या डोळ्यांच्या सर्व अवयवांची तपासणी करणं आहे. डोळ्यामध्ये काही महत्त्वाचे भाग आहेत, जसं डोळ्याचं बुबुळ आहे, बाहुली आहे, आतली लेन्स आहे, जेली आहे, डोळ्याचं दृष्टीपटल आहे, डोळ्यांची नस आहे. ज्यावेळेस आपण या सगळ्यांची तपासणी करतो त्यावेळेस आपली तपासणी पूर्ण झाली असं आपण म्हणू शकतो. ही पूर्ण तपासणी करण्यासाठी डोळ्यामध्ये काही विशिष्ट प्रकारचे ड्रॉप्स टाकले जातात, जेणेकरून डोळ्याची बाहुली मोठी होते आणि काही विशिष्ट लेन्सेसच्या साहाय्ये तसेच मशीन्सच्या आधारे, जसं फंडस फोटोग्राफी किंवा OCT machine या आधारे आपण पडद्याची आणि नसेची पूर्ण तपासणी करू शकतो. जनरली 40शी नंतर आपण डोळ्यांची एकदा तरी पूर्ण तपासणी करणं गरजेचं आहे, कारण मोस्टली 40शी नंतर डोळ्यामध्ये मोतीबिंदू, काचबिंदू, डायबिटीसमुळे होणारे परिणाम, ज्यांना रक्तदाब असतो त्याच्यामुळे होणारे परिणाम सुरू होऊ शकतात. त्यामुळे ह्याची वेळीच योग्य तपासणी केली तर आपली नजर आपण आयुष्यभर चांगली ठेवू शकतो. धन्यवाद.